कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील EPS संघटनेच्या माध्यमातून मागण्या लवकर पूर्ण कराव्यात आणि EPS संघटनेच्या माध्यमातून माननीय अशोकजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ सेवानिवृत्त कर्मचारी आंदोलन करीत आहेत. EPS कामगारांच्या न्याय द्यावा आणि मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाने दखल घ्यावी. गेल्या अनेक वर्षांपासून पेन्शनधारक पेन्शनरची मागणी करत आहेत. या उद्देशाने कमीत कमी जगण्याइतकी तरी पेन्शन जाहीर करावी. पेन्शनधारकांची केंद्र सरकारकडे अनेक निवेदन व मोर्चा काढण्यात आला. अनेक वर्षापासून मागण्या प्रलंबित आहेत. लोकसभेत व राज्यसभेत अनेक खासदारांनी प्रश्नसुद्धा उपस्थित केले. सोबतच देशातील अनेक संघटनांनी मंत्री, खासदार, आमदार यांना निवेदनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपले प्रश्न मांडण्याचे काम केले. पण आतापर्यंत ही सरकारकडून तथा ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्त यांना सरकारची अपेक्षा आहे. आम्हाला आमची हक्काची पेन्शन शासनाने लवकरात लवकर मिळावी यासाठी वारंवार निवेदन आणि उपोषण सुरू आहे. मात्र कुठल्याही प्रकारची शासनाने दखल न घेता आमचे कुटुंब तसेच आमचा परिवार आणि आरोग्यासाठी लागणारी औषधी याचा खर्चाचा विचार करता शासनाकडे आपण बुलढाणा जिल्ह्यातील केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्याकडे मागणी श्री हिंमतराव देशमुख पेन्शन संघटनेचे नेते यांनी महाशिवरात्री निमित्त सेवानिवृत्त कर्मचारी यांची व्यथा मांडली आणि लवकरात लवकर शासन दरबारी आपण आम्हाला न्याय द्यावा अशी अपेक्षा सर्व बुलढाणा जिल्ह्यातील तथा महाराष्ट्रातील सर्व पेन्शन संघटनेचा हा विषय गंभीर असून आपण लक्ष देऊन शासनाकडे मागणी पूर्ण करावी अशी आमची अपेक्षा आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.